शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊसाच्या रोपाची निवड करत असताना जो आपण ट्रे वापरतो किंवा बऱ्याच वेळेला एखाद्या नर्सरीमधून आपण ट्रे विकत घेत असतो, तर त्यावेळेला तो कितीचा ट्रे असला पाहिजे ह्याविषयी आजचा हा व्हिडिओ आपण बघत आहे. नमस्कार, बोरगाव टेक्नॉलॉजीच्या MH09 पॅटर्नमध्ये आपले स्वागत करतो. विषय हा आहे की बाबा ट्रे कितीचा असला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी नर्सरी दादांची चूक नाही आहे, पण शेतकरी दादांनाच आपल्या कमी पैशामध्ये रोपं पाहिजे आहेत, म्हणजे रोपाची किंमत ही कमी पाहिजे आहे. त्यासाठी एक नवीन प्रथा मार्केटमध्ये आली की बाबा 100, 105, 110चे ट्रे आले आणि त्या ट्रेमधनं ऊसाची रोपं आपल्यालाही मिळायला लागली. पण पूर्वी जे पारंपरिक पद्धतीनं रोपं करत होते किंवा बरेच शेतकरी किंवा बरेच नर्सरी दादा अजून ही पद्धत वापरतात की बाबा 60च्या ट्रेमध्ये रोपं बनवली जातात. आता 60चा ट्रे का? म्हणजे मला जे अनुभव आहेत की बाबा मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतावर बघतो की ज्या ठिकाणी 60चा ट्रे वापरलेला आहे तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता की जे ऊसाच्या रोपाची खाली हुंडी बनलेली असते, म्हणजे त्यामध्ये जे कोकोपीट असतं त्या कोकोपीटला मुळं जी तयार झालेले असतात, त्यामध्ये ऊसाचा जो स्टेम असतो तो खूप चांगल्या प्रकारे तयार झालेला असतो आणि त्याच्या वाढीला त्याला एक खूप चालना मिळते आणि हे रोप लावायला पण सोपं जातं आपल्याला आणि रोप लावल्यावर ते रुजू पण पटकन चांगलं होतं. तर आपल्याला विरोध नाही आहे किंवा ते चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही, पण हा हार्डली 50 पैसे ते 1 रुपयाचा फरक पडतो तुम्हाला, पण ह्यामुळं रोपं खूप चांगली तयार होतात, तुमच्या रोपांना गती चांगली मिळते, तुटाई व्हायची संख्या कमी होते आणि जे भविष्यात आपल्याला चांगलं उत्पादन काढायचं आहे तर त्यासाठी चांगलं सोपं होऊ जातं. तर तुमच्या नर्सरी दादांना रिक्वेस्ट करा की 60च्या ट्रेमध्ये आम्हाला रोपं द्या, जेणेकरून तुमचं मॅनेजमेंट चांगलं होऊन जाईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.